अमरावती महानगरपालिकेतर्फे रविवारी शहरात पहिल्यांदाच हॅप्पी स्ट्रीट या उपक्रमाचा उत्साहात शुभारंभ करण्यात आलाय. मनपाचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या या कार्यक्रमाचा पहिला टप्पा रविवारी सकाळी 6 वाजता welcome point येथे पार पडलाय. वाहनमुक्त, प्रदूषणमुक्त आणि आनंददायी वातावरणात नागरिकांनी सकाळचा ताजेपणा अनुभवलाय. रस्ते फक्त पायदळ, धावपटू आणि सायकलस्वारांसाठी खुले ठेवण्यात आले होते. विविध योगा, झुंबा, स्केटिंग, रनिंग, दोरी उड्या, पारंपरिक खेळ, कला, संगीत आणि फिटनेस परिसर खऱ्या अर्थाने हॅपी स्ट्रीटमध्ये परिवर्तित झाला. कुटुंबांसह नागरिकांनी मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभाग नोंदविला होता. शहरात आरोग्यदायी जीवनशैली व सकारात्मकता रुजवण्यासाठी हा उपक्रम प्रभावी ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. उपक्रमाला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे मनपाच्या या अभिनव कल्पनेचं सर्वत्र कौतुक होतंय. कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, उपायुक्त योगेश पिठे, उपायुक्त नरेंद्र वानखडे, सहाय्यक आयुक्त नंदकिशोर तिखिले, भूषण पुसतकर, शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, सहाय्यक आयुक्त मंगेश कडू, उपअभियंता सुहास चव्हाण, उद्यान अधीक्षक अजय विंचुरकर, माजी नगरसेविका सुरेखा लुंगारे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. Zumba group, Raj dance fitness studio, Zero cruise club आणि शहरातील फिटनेस art ग्रुप्सनीही मोठ्या संख्येने यावेळी सहभाग घेतला. मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम शहराच्या संस्कृतीचा महत्त्वपूर्ण भाग बनेल अशी अपेक्षा आहे. Bureau report, RCN news.